आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर 18 ऑक्टोबरला शनिवारी आहे धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशी हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो. कारण बघा, धन्वंतरी देव म्हणजे साक्षात विष्णूंचं ते रूप आहे. या दिवशी धन्वंतरी भगवानांची पूजा केली जाते. धन्वंतरी म्हणजे साक्षात देवांचे वैद्य समजले जात होते. असं म्हटलं जातं, जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा त्यामधून जी रत्ने बाहेर पडलेली त्यापैकीच एक धन्वंतरी देव हे प्रकट झाले आणि तो दिवस म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस. आणि त्या दिवसापासूनच वैद्यकीय शास्त्र, आरोग्यशास्त्र यांना महत्त्व देण्यात आले. त्यामुळे धन्वंतरी पूजन प्रत्येकाने आपल्या घरामध्ये धनत्रयोदशी दिवशी करायचे आहे. या दिवशी बघा, म्हणजेच धनत्रयोदशी दिवशी धन्वंतरींचे पूजन करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे धनधान्य असतं तर त्यांचे देखील पूजन केले जाते. त्याचबरोबर विष्णूंचे, लक्ष्मीचे पूजन या दिवशी केले जाते, कारण हा दिवस विष्णूंना, धन्वंतरी देवांना समर्पित असतो. धन्वंतरी देव म्हणजेच भगवान विष्णूंचं ते रूप आहे. आपले, आपल्या घरातील सदस्यांचे, आपल्या मुलाबाळांचे, आपल्या पतीचे आरोग्य चांगले असावे, सर्वांना निरोगी शरीर लाभावे, त्याचबरोबर घरामध्ये धन धान्य हे वाढावे, समृद्धी, वैभव, ऐश्वर वाढावे, यासाठी धनत्रयोदशी दिवशी धन्वंतरींचे पूजन केले जाते. या दिवशी जर आपण धन्वंतरींचे पूजन केले तर चांगल्या आरोग्याची प्राप्ती घरातील सर्व सदस्यांना होते. त्याचबरोबर धन धान्य वाढते, त्याची कमतरता पडत नाही. त्यामुळे धनत्रयोदशीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर बघा, धनत्रयोदशी दिवशी तुळशीची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. भले तुम्ही बाकीचे एखाद दुसरी गोष्ट कमी करा, पण तुळशीची सेवा करायला विसरू नका, कारण धन्वंतरी म्हणजे साक्षात विष्णू आहेत आणि विष्णूंना तुळस ही अतिप्रिय आहे. त्यामुळे बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी ज्याप्रमाणे आपण धन्वंतरी देवांचे पूजन करतो त्याचप्रमाणे आपल्याला तुळशीचे पूजन देखील करायचे असते. आणि धनतेरस दिवशी अवश्य आपल्याला तुळशीसमोर या २ वस्तू ठेवायच्या आहेत. या २ वस्तूंना अत्यंत मान आहे आणि तुळशीला तुम्ही जी मी सांगते ती वस्तू जर धनत्रयोदशी दिवशी शनिवारी अर्पण केली तर बघा नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होतो, याचे शुभ लाभ आपल्याला बघायला मिळतात. तुळशीला ही वस्तू धनत्रयोदशी दिवशी अर्पण केल्याने आणि तुळशीसमोर ही वस्तू ठेवल्याने आपल्या जीवनातील अनेक प्रकारच्या अडचणी, संकट ही कायमची दूर होतात, नष्ट होतात. आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदते. बघा, दारिद्र्य असेल, गरिबी असेल, काहीही केल्याने ते दारिद्र्य सुटत नसेल, परिश्रम करून मेहनत करून आपल्याला जर हवं तसं फळ मिळत नसेल, आपल्या कष्टाला चांगला मोबदला मिळत नसेल, आपली परिस्थिती बदलायचं नाव घेत नसेल, तर धनत्रयोदशी दिवशी तुम्ही हा उपाय नक्कीच करायचा आहे. या उपायाने धनधान्याची प्राप्ती होते, त्याचबरोबर सुखाची प्राप्ती होते आणि लक्ष्मीची अखंड कृपा राहून आपल्या घरामधले दारिद्र्य, गरिबी कायमचे नष्ट होते, विष्णूंची कृपा होते. आणि जिथे विष्णूंचा वास असतो, जिथे विष्णू ज्या घरावर प्रसन्न असतात तिथेच लक्ष्मीही वास करत असते. त्याचबरोबर चांगल्या आरोग्याची प्राप्ती देखील आपल्याला होते. त्यामुळे प्रत्येकाने धनत्रयोदशी दिवशी ही वस्तू तुळशीसमोर ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला जी मी वस्तू सांगणार आहे ती नक्की तुम्ही तुळशीला अर्पण करा. वर्षातून फक्त एकदा करण्याचा हा उपाय आहे, त्यामुळे न विसरता प्रत्येकाने धनत्रयोदशीला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजे शनिवारी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला, अगदी रात्री 9, 9:30, 10 वाजेपर्यंत केला तरीही चालेल, पण न विसरता हा उपाय करा. अत्यंत प्रभावी उपाय आहे, धनप्राप्तीचे योग जुळवून आणणारा उपाय आहे. त्याचबरोबर जर कर्ज असेल तुमच्या डोक्यावर तर ते देखील या उपायाने दूर होईल. गरिबी, दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होतं, अलक्ष्मी ही घराबाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे प्रत्येकाने धनत्रयोदशी दिवशी हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. आता बघा, धनत्रयोदशी दिवशी तुळशीला का महत्त्व आहे हे मी तुम्हाला सांगते. बघा, धन्वंतरी देव म्हणजे देवांचे वैद्य समजले जात होते. त्यामुळे या दिवशी जेवढ्या काही औषधी वनस्पती आहेत किंवा आरोग्यशास्त्रामध्ये ज्याचं महत्त्व आहे तर त्या वनस्पतींचे पूजन देखील, जडीबुटींचे पूजन देखील करण्याला तेवढेच महत्त्व असते. त्यामुळे बघा, तुळस ही अत्यंत गुणकारी औषधी अशी वनस्पती आहे आणि हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व दिले जाते. तुळशीला साक्षात लक्ष्मीचे रूप समजले जाते. त्यामुळे बघा, आरोग्यशास्त्राच्या दृष्टीने आणि तुळस ही लक्ष्मीकारक आहे, तिच्यामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास आहे, त्यामुळे तुळशीला अत्यंत महत्त्व आहे. विष्णूंच्या पूजनामध्ये तुळस ही वापरावीच लागते.
जोपर्यंत आपण तुळशीपत्र विष्णूंच्या पूजनामध्ये ठेवत नाही किंवा त्यांच्या नैवेद्यावर ठेवत नाही तोपर्यंत भगवान विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाहीत असं समजलं जातं. त्यामुळे बघा, तुळस ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि धनत्रयोदशी दिवशी देखील बघा आपल्याला काय करायचं आहे, तुळस जी आहे तर ती धन्वंतरी देवांना म्हणजेच विष्णूंना अर्पण करायची आहे. आणि त्याचबरोबर जो नैवेद्य आपण ठेवत असतो पूजनामध्ये त्यावर पण आपल्याला तुळशीपत्र हे ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्राचं विशेष महत्त्व असतं विष्णूंच्या पूजनामध्ये आणि धन्वंतरी देव म्हणजे साक्षात विष्णूंचा अवतार आहे आणि तुळस ही औषधी गुणकारी अशी वनस्पती आहे आणि साक्षात ती विष्णुप्रिय आहे, तिच्यामध्ये लक्ष्मीचा वास आहे. त्यामुळे बघा, धनत्रयोदशी दिवशी लक्ष्मीचे म्हणजेच आपल्या तुळशीचे पूजन हे अवश्य करायचे आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, धनत्रयोदशी दिवशी तुळशीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं दूध घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करा आणि असं हे दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पणती घ्यायची आहे. हा उपाय करताना आपल्याला मातीची पणतीच घ्यायची आहे. चांगली नवीन कोरी आपल्याला पणती घ्यायची आहे. वापरलेली जुनी खराब झालेली पणती घेऊ नका, नवीन पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला जोडवात टाकायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं नसेल तर तुम्ही कुठलंही दुसरं तेल यामध्ये टाकू शकता. आता काय करायचं आहे, तुम्हाला एक छोटीशी डिश घ्यायची आहे आणि अगदी थोडेसे चिमूटभर तांदूळ त्या डिशमध्ये ठेवायचेत आणि त्या डिशमध्ये तुम्हाला धने घ्यायचे आहेत. चांगले तुम्ही भरपूर मूठभर धने घेतले तरी चालेल आणि त्यावर हळद कुंकू अर्पण करून ती पणती त्या धन्यांवर आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे पणतीला आपल्याला धन्यांचं आसन द्यायचं आहे. आता हे तुम्हाला कुठे करायचं आहे, तुमच्या देवघरासमोर बसून हे करायचं आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तो दिवा उचलायचा आहे आणि तुमची तुळस जिथे आहे तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आणि चिमूटभर आपल्याला यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला तुळशीसमोर लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एका छोट्याशा वाटीमध्ये थोडेसे अजून सेपरेट धने घ्यायचे आहेत, थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि असा हा गूळ आणि धण्यांचा नैवेद्य तुम्हाला तुळशीमध्ये ठेवायचा आहे, तुळशीला अर्पण करायचा आहे आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. तर बघा, या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपल्याला धन्याचे आसन देऊन जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. तुळशीचा जो दिवा आहे, जी पणती आपण लावणार आहे, त्याला आपल्याला अवश्य धण्यांचं आसन द्यायचं आहे. आणि असा हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला तिथे बसून 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ओम धन्वंतरे नमः या मंत्राचा जप देखील 11 वेळा करायचा आहे. तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे तुळशी माते, तुझ्या आशीर्वादाने, भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने, धन्वंतरी देवांच्या आशीर्वादाने माझ्या घरामध्ये सर्वांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होऊ देत, माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मीने वास करू देत, माझ्या घरामधले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे, दुःख आहे ते सगळं नष्ट होऊ दे. आणि जो मी आत्ता तुझ्यासमोर दीप प्रज्वलित केलेला आहे त्याच्या उजेडाने माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मीने वास करावा आणि माझ्या घरामध्ये नेहमी धन धान्य हे वाढावे, सुख समृद्धी यावी, वैभव यावे, आरोग्य यावे अशी मी प्रार्थना करते, असे तुम्हाला तिथे म्हणायचे आहे. असा हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर धनत्रयोदशीचा संपूर्ण दिवस तो दिवा आणि ते जे गूळ आणि धन्याचा नैवेद्य आहे तो तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा तिथून उचलायचा. जे धने आहेत दिव्याखालचे तर ते तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करा किंवा ते तुम्ही घरी वापरू शकता. त्याचबरोबर जो नैवेद्य आहे गूळ आणि धण्यांचा तो देखील तुम्ही वापरू शकता किंवा ते तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकता आणि पणती तुम्ही पुन्हा वापरू शकता. तर नक्की असा हा उपाय धनत्रयोदशी दिवशी करा. आता तुम्हाला जर शक्य असेल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 नंतर कधीही करू शकता, पण शक्य नाही आहे तुम्हाला संध्याकाळी करणं तर तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. पण नक्की प्रत्येकाने हा उपाय करा. महिलांना शक्य नाही आहे समजा हा उपाय करणं तर घरातील कोणीही व्यक्ती हा उपाय करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे धनत्रयोदशी दिवशी सर्वांना हा उपाय करता येईल. धनत्रयोदशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.